गावचा गोंधळ सगळ्यात भारी, gavchagondhal सगळ्यात भारी.
तू काय डोक्या बिका पडली काय? माझ्याशिवाय तिथं काम होणार आहे तुझा दवा.
मी डोक्यावर पडले, तुम्ही कशा पडलं होतं? अहो तुम्ही म्हणताय तुमच्याशिवाय काम होत नाही आणि घरातली कामं पण आतापर्यंत आहे का कधी भजनाला आणि कीर्तनाला कधीच ना वन बोलतीस सव काय बी सांगतोय का नाही?
असल्या कपडे वापरू घालवा येणार आहे का तिथं? होय ना? कुठं कुठं पोवायला तमाशा आहे माहित नाही काय? टांग टेंग टेंग टेंग. कीर्तन ठरवायचंय त्यासाठी.
ह्याच्या जवळ काय आहे? तुम्ही आहेत की दोघं?
ना आता मेन कमिटी मध्ये ही आहे, हा? ह्याच्याशिवाय पान हवेल का?
तुला काय वाटलं पाहिजे? मेंबर आहे गावचा मेंबर.
मग काय झालं? मेंबर गावचा मेंबर आहे, मग गिळायला लागत नाही व्हय घरात.
भाजी करायला लावली होय तो.
अरे तुला जायचंच आहे का मला सांग?
नाही यायचं मला.
अरे हातात टाळ पोटात काळ कशाला? बरं चला आपण दोघं जाऊ मग.
नको अगं, तिथं बैल सुटल्या तर मोकात मारलं बिरलं तर मोकात मला नाही ना दुसरं कोण.
एवढं काळजी का तुम्हाला माझी?
मग माझा जीव काही प्राण आहे तू.
ते आणत्याल की आणत्याल, किराणा घेऊन येत्याल, माझ्या विश्वास ठेवा, आणत्याल.
लय की गरीब झालाय दिसतय. गुण गायतन शेंगा आहे त्यांना म्हशीची. अगं आशा ऐक की, सागरला म्हणला मी किराणा आणाय चालले होती, मला म्हणला मी जातो आणि इकडं पिशवी, आणि मी जयाला नको म्हणती. हाय का ग त्याचा अजून तपास?
हो वैष्णवी, बघ ना काय चाललंय. बघावं ती नवलच आहे. कोण करू हिरो? सागर मेंबर बी दिसतोय, रॉकी आणि ती कोण आहे? अर्जुन दादा दिसतोय.
रॉकी मला तर नाही वाटत बाबा हे दोघे येतील म्हणून.
येते, तू नको टेन्शन घेऊ, आपण हिंट तर दिली त्यांना.
तांबड फुटलं दिशा उजळल्या चारी, गाजा बाजा सारा किलबिल चालू झाली. gavchagondhal सगळ्यात भारी भारी गावचा.